नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
अविनाश गराडे आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित. मावळ तालुक्यातील धामणे येथील श्री अविनाश मनोहर गराडे यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. माजी कृषी सहसंचालक भारत सरकार नवी दिल्ली जितेंद्र दाते, अभिनेता सुनील वनवे, अभिजित आहेर, अभिजित चौधरी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गराडे यांना सन्मानित करण्यात आले. अविनाश गराडे यांनी धामणे गावामध्ये विविध विकास कामे केली. यामध्ये जिल्हा परिषद शाळेसाठी सोलर पॅनल, सीसीटीव्ही कॅमेरे बसविले, डिजिटल शाळा, अंगणवाडी उपक्रम राबविला, माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमधून जिल्हा स्तरावर शाळेला पारितोषिक देण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत नवीन घरकुल लाभार्थी निवडीसाठी बेघर आणि कच्च्या घरांचे मावळ तालुक्यात सर्वाधिक सर्वेक्षण करण्यात आले. त्याबद्दल सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत म्हणून धामणे ग्रामपंचायतीला गौरविण्यात आले. गावामध्ये सार्वजनिक पाणीपुरवठा विहिरीला आणि पंधरावा वित्त आयोगांमधून आरसीसी रिंग टाकून विहीर संरक्षित करण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण प्रभावीपणे राबविले. माझी वसुंधरा अभियान राबविण्यात आले. शंभर टक्के घरांना बंदिस्त गटार योजना या ठिकाणी राबविण्यात आली. सर्वत्र प्रकाश व्यवस्था राबविण्यात आली. धामणे परंदवडी रस्त्यावर पथदिवे उभारण्यात आले. महिला सक्षमीकरणासाठी महिला प्रशिक्षण शिबिर राबविण्यात आले. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, फुलझाडे, फळझाडे वाटप कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. आयुष्यमान कार्ड, कृषी card, voting card, Aadhaar card, K Y C, e Shram card इत्यादींसारखे शिबिर या ठिकाणी राबविण्यात आली. त्याचप्रमाणे ध्यान, योग शिबिर, नवीन कृषी तंत्रज्ञान माहितीचे सत्र आपल्या गावातील नागरिकांसाठी आयोजित करण्यात आले होते. मारुती मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पद्मावती मंदिर, मरीमाता मंदिर या मंदिरांच्या सुशोभीकरण करण्याचे काम या ठिकाणी करण्यात आले. अंतर्गत काँक्रिटीकरण रस्ते बनवण्यात आले. खासदार फंड व आमदार फंड, जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती यांच्या माध्यमातून करण्यात आले. बंधारा योग शिबिर, महिलांसाठी नथ मेकिंग कोर्स राबविण्यात आला. गावातील नागरिकांसाठी तसेच वारकऱ्यांसाठी छत्री शब्द करण्यात आले. ग्रामपंचायतच्या माध्यमातून शेतीवाडी वस्त्यांमध्ये जाण्यासाठी मुरुमीकरणाचे काम करण्यात आले. लोकसहभागातून मंदिराची उभारणी करण्यात आली. आदी विकास कामे अविनाश गराडे यांच्या प्रयत्नातून झाल्यामुळे त्यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
यावेळी धामणे गावातील आणि परिसरातील नागरिकांनी तुफान गर्दी केली होती. यामध्ये नितीन मुर्रे, सुनील गराडे, मुरलीधर गराडे, संदीप गराडे, अंजना आढाळगे, निलेश गराडे, सतीश मुर्रे, पांडुरंग गराडे, अश्विनी गराडे, नंदकुमार गराडे, रोहिदास गराडे, मनोज वाळून, सतीश गराडे, गणेश गराडे, रवींद्र गराडे, अतुल गराडे, हनुमंत घोटकुले, अण्णा जाधव, सुधीर गराडे, योगेश टेंभिरे, ज्ञानेश्वर गराडे, ॲडव्होकेट दिनेश शेडगे, प्रमोद गराडे, महेश गराडे, शांताराम गराडे, नानाभाऊ गराडे, तुषार गराडे, सचिन गराडे, संजय गायकवाड, बाळासाहेब गराडे, पप्पू गराडे, अतुल गराडे, मिनीनाथ गराडे, ज्ञानेश्वर गुडेकर, भरत गराडे, अजित गराडे, शरद गराडे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.